हे जेव्हा आपण बावीस लाखाची गाडी थार खरेदी केली.
बरं.
आता टोटल बारीक मोठे मिळून तेरा जनावर आहेत आपल्याकडे. त्याच तीस लिटरवाल्या पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस ह्या रेंजने चाललेल्या आहेत गाई सगळ्या. आणि हे प्रोडक्ट वापरल्यापासून आपल्याला म्हणजे अजिबात खराब वगैरे नाही. जंताचा डोस किती महिन्यांनी दिला पाहिजे.
नमस्कार. उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी अशी म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. या म्हणीला अनुसरून अनेक युवा शेतकरी, अनेक पशुपालक या व्यवसायाच्या माध्यमातून उत्तुंग भरारी घेत आहेत. त्यामध्ये खटाव तालुक्यातील फडतरवाडी या गावचे युवा शेतकरी, युवा पशुपालक प्रसाद पवार यांच्या गोठ्यावर आलेलो आहोत आपण आणि त्यांनी नेमकी या व्यवसायाच्या माध्यमातून कशी प्रगती साध्य केलेली आहे त्याची माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन या. प्रसाद भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही मला माहिती द्या की पशुपालन व्यवसायाकडे तुम्ही नेमकं केव्हा वळला?
आपण दोन हजार वीस पासून या पशुपालन व्यवसायाकडे वळलो आहे.
बरं. मग सुरुवात कशी झाली? किती गायींपासून किंवा किती म्हशींपासून?
फर्स्ट टाइमला आपण म्हशी केलेल्या, दहा अकरा म्हशी होते, एक रेडा होता, अशा आपण ते ते चालू केला धंदा.
बरं. मग आता या अ, पशुपालनामध्ये सध्या तुमच्याकडे किती जनावरं आहेत?
आता टोटल बारीक मोठे मिळून तेरा जनावर आहेत आपल्याकडे आणि सहा गाई, तीन अं, कालवडी आणि चार अं, म्हशी आहेत.
आता हे पशुपालन करणं म्हणजे अगदी मेहनतीचं काम आहे आणि या मेहनतीचं काम करत असताना तुम्ही नेमके वेगवेगळे काय आधुनिक प्रयोग केलेले आहेत गोठ्यामध्ये?
गोट्यामध्ये आध- आधुनिक प्रयोग म्हणजे मिल्किंग मशीन म्हणा, अजून मुक्त गोटा.
बरं. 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 पूर्वी बंदिस्त गोठा असताना जो जनावरांना त्रास व्हायचा किंवा अ, तुम्ही पशुपालक म्हणून तुम्हालाही फार मेहनत करावी लागत होती. तर त्याऐवजी मुक्त संचार गोठ्याची पद्धत अवलंबल्यानंतर नेमकं काय सोपं झालेलं आहे काम तुमचं?
सोपं म्हणजे शेण वगैरे उचलण्याचा त्रास वाचला, पाणी पाजण्याचा त्रास वाचला.
हां.
चारा एकदा टाकला की त्याच्यावर संध्याकाळीच आपण टाकतो आणि दुधालाही फरक पडला, आजार पण कमी, मास्टर्स वगैरे आता विषयच येत नाही.
बरं. आता जनावरांच्या आरोग्याबाबत नेमकी तुम्ही काय काळजी घेता? म्हणजे जनावरांचं लसीकरण असेल किंवा त्यांना वेळच्या वेळी औषध पाणी करणं याबाबत नेमकी काय दक्षता घेता?
आपण अं, लाळेची लस करतो, पुन्हा आणखीन अं, वेळच्या वेळेला जंताचे वगैरे डोस दिले जातात. एखादी गाय आजार वगैरे पडले तर त्याच्यावर लगेच ट्रीटमेंट केलं.
झालाच केला जातो. आता हे तुम्ही सगळी दक्षता घेत असताना त्यांच्या जनावरांच्या आहाराविषयी सुद्धा तुम्ही फारच सजग आहात असं मला समजलं.
हो.
तर नेमकं तुम्ही काय अ, आहाराबाबत जनावरांच्या नियोजन करता?
अ, दोन टाइमला आपण चारा टाकतो. एका टाइमला मुरघास असतो पूर्णपणे सकाळचा आणि संध्याकाळी मका, घास आणि वाळका, वैरण अशी सगळं मिक्स असते संध्याकाळी.
बर. आता जनावरांच्या बाबतीमध्ये आमच्या NAVHIND कंपनीने काही सप्लिमेंट प्रोडक्ट काढलेले आहेत, तर त्यांचा नेमका काय उपयोग होतो?
हो.
म्हणजे आमचं महत्त्वाचं आहे ते म्हणजे मिनरल मिक्सचर, तर त्याबाबतचा अनुभव तुमचा काय आहे?
मिनरल मिक्सचरचं काय आहे, त्यामुळे आपल्या गाई फ्रेश राहतात, दुधाला पण वाढतायत, गाभण तर रिपीट होत नाहीत.
बर. बर. म्हणजे त्यांच्यातील क्षारांची कमी भरून निघते आणि कमी भरून निघाल्यामुळे त्यांच्यामध्ये एक चैतन्य निर्माण होतं त्या जनावरांमध्ये आणि उत्पादन सुद्धा वाढतंय असा अनुभव आहे. तर याबरोबरीनं आमचं दुसरं प्रॉडक्ट आहे आणि ते म्हणजे मुरबा, मुरघास तयार करणार, तर त्याविषयीचा तुमचा अनुभव काय सांगाल?
मुरघास म्हणजे पहिलं आम्ही वेगवेगळ्या कंपन्यांचे पावडर वगैरे वापरायचो, पण त्यात बुरशीचं प्रमाण जास्त होतं आणि खराब अं, अर्ध्याला मुरघास म्हणजे खाणं असायचं, बऱ्यापैकी खराबच व्हायचं.
वाया जायचं. बर.
आणि हे प्रोडक्ट वापरल्यापासून आपल्याला म्हणजे अजिबात खराब वगैरे नाही, चांगलं क्वालिटी, वास वगैरे चांगला येतो, आवडीने खातात जनावर पण.
तर आता आमचं नवहिंदचं हिंद पॉवर नावाचं सुद्धा सप्लिमेंट आहे, तर त्याच्या बाबतीतला तुमचा अनुभव आमच्या दर्शकांसाठी सांगा बरं.
हिंद पॉवरचा तर एक नंबर ते प्रोडक्ट आहे, त्यामुळे तब्येत ही चांगली झाली, जनावर एक नंबर म्हणजे फ्रे चकाकी वेगळी येते त्या प्रोडक्टमुळे, दुधालाही वाढतात,
बर. म्हणजे अ, हं, जनावरांचं आरोग्य पण सुधारलेलं आहे, ताकद येत आहे, अशा सर्व प्रकारचे अनुभव तुमचे आहे.
ताकद येते, आहे.
तर आता मला सांगा की भविष्यातलं तुमचं नियोजन काय आहे या गोठ्याच्या संदर्भातलं, की किती जनावरांचा गोठा असावा आणि त्याबाबतचं नियोजन, त्यांच्या आहाराबाबतचं तुमचं कसं असणार आहे?
आहाराचं हेच रुटीन चालणार, फक्त आपल्या ब्रिडिंगवर आपण फोकस करतोय.
बर.
ह्या गायी सगळ्या ब्रीडच्या आहेत, अ, ब- म्हणजे बेंगलोरच्या तिकडून आणलेल्या आहेत. मग ह्यांना चांगल्या क्वालिटीचे बी एस म्हणा, डेन्मार्क, डब्ल्यू डब्ल्यू एस असे आता सिमेन सगळ्या प्रेग्नेंट आहेत गाई.
बर. म्हणजे तुम्ही ब्रीडिंगवर बऱ्यापैकी काम केलेलं, म्हणजे ब्रीडिंगवर काम करत आहात, त्यांच्या आरोग्याची काळजी घेत आहात आणि त्याबरोबर नोंदी सुद्धा तुम्ही ठेवता.
चालू आहे. होय.
तर नोंदी नेमक्या कशा कशा ठेवता तुम्ही? म्हणजे जनावर खरेदी केले त्यावेळेस त्याचं वजन, त्यानंतर त्याला दिलेला आहार किंवा त्यांचं लसीकरण, असं काय अनुभव आहे तुमचा नोंद?
मग ते पहिलं आपल्याला घ्यायच्या आधीच काय माहीत नसते, आपण आपल्या गोठ्यात आणलं ना तिथनं त्याचं सगळं रोटेशन आपण अं, नोंद करून ठेवतो.
बर. बर. आणि त्याचा नेमका फायदा होतो व्यवसायात आणि म्हणजे भविष्यातलं नियोजन करण्यासाठी सुद्धा
फायदा होतो, फायदा होतो. होतो होतो कारण काय माहिती आहे, आई बाबा गाय कधी आणली, कधी व्यायली, मला किती महिन्यांनी ती भरवली पाहिजे, जंताचा डोस किती महिन्यांनी दिला पाहिजे, ते सगळं असेल तर अ, एक अ, समान दूध देतात गाई.
बर.
आपण अ, बेंगलोरच्या इकडून गाई सगळ्या घेतलेल्या आहेत आणि या गायींचं म्हणजे दूध देण्याची कॅपॅसिटी भरपूर चांगली आहे या गायींची.
आता त्या आणल्या त्यावेळी मिळणारं दुधाचं उत्पादन आणि सध्या तुम्ही वेगवेगळे अ, प्रयोग करत आहात त्यानंतर वाढलेलं उत्पादन याविषयीची काही तुम्ही माहिती द्या.
त्यावेळेस आणले त्यावेळेस आपल्याला पंधरा पंधराच्या या रेशिओ रेशोनं दूध म्हणजे तीस लिटर प्लसची गाय आपण खरेदी केलेली त्यावेळेस आपण आणून आपण एक लॅक्टेशन तीस लिटरनं सगळं काढलेलं आहे. आणि पुन्हा जेव्हा ते प्रेग्नेंट होऊन व्यायल्या तेव्हा त्याच तीस लिटरवाल्या पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस ह्या रेंजने चाललेल्या आहेत गाई सगळ्या.
आता दुग्ध व्यवसायातून दर दिवशी किती अ, दूध जातं तुमचं?
आता सध्याला गाई प्रेग्नेंट आहे सगळ्या, तरी एकशे वीस लिटर दूध अं, पाच गायीमध्ये आहे, त्यातले पण एक आठवाई धरलेली आहे.
आता या व्यवसायाच्या माध्यमातून तुम्ही नेमकी काय काय प्रगती साध्य केली?
या व्यवसायातून म्हणजे हे सगळं व्य- व्यवसाय हळूहळू हळू स्टेप बाय स्टेप केलेला आहे. शेड वगैरे, मुक्त गोठा, अजून मग गोठ्याची भरपूर कामं, सगळं आर्थिकदृष्ट्या शेतीत वगैरे पण गुंतवणूक, शेण वगैरे भेटते आपल्याला. हे जेव्हा आपण बावीस लाखाची गाडी थार खरेदी केली.
बरं. म्हणजे तो फायदा आहेच.
आहे.
पण त्याशिवाय तुम्ही जो मगाशी सांगितलं की अ, मुक्त संचार गोठा केला. मुक्त संचार गोठाच्या माध्यमातून शेणखताची पण अ, तुमचा प्रश्न सुटलेला आहे.
हो.
असं अ, मग तो उपयोग तिकडे शेतीसाठी झालेला आहे.
हो, शेतीसाठी.
असे वेगवेगळे प्रयोग करत असताना नवहिंदच्या प्रॉडक्टच्या माध्यमातून तुम्ही निश्चितच चांगली भरारी घेतलेली आहे. तुम्हालाही भविष्यामध्ये आणखीन भव्य प्रगती करण्यासाठी आमच्या वतीनं शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.